महाराज, या संदर्भामध्ये मागे जी लाड पागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. आठ फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून आठ फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर नऊ फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक जी आर काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेलं आहे की तातडीने लाख लाड पागे समितीचा अहवाल जो आलेला आहे त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखीन पूर्ण आदेशच आले नाहीत, आम्ही त्या आदेशाचं आणखीन आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडीचे उत्तर दिले त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही स-, सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे, म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या न-, योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिकेला तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्धता किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, हे सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादा दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका मॅक्झिमम महानगरपालिकेचा हा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि मोठ दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील.
विषय अध्यक्ष महाराज, एका वंचित विषयाला न्याय देण्याचा हा एक चांगला दिवस आहे. आपणही एक चांगला प्रश्न विचारला. फक्त अध्यक्ष महाराज, या संदर्भात प्रश्न उपस्थित करून होणार नाही. लाड पागे समितीचा जी आर कोणी काढला? समाज कल्याण विभागाने. नगर विकास विभाग काय म्हणतो की आमची जबाबदारी नाही. अध्यक्ष महाराज, जेव्हा या संदर्भातल्या चार बैठका घेतल्या तर तेव्हा लक्षात आलं की हे पंचपक्वान्याच्या ताटाचं चित्र दाखवणारा जी आर आहे, ज्याच्यामध्ये पंचपक्वान्न पोटात जाणार नाही. कारण लाड पागे समितीचा जी आर काढला समाज कल्याणनी, नगर विकास विभाग म्हणते की आमच्याकडे आकृती बंधामध्ये यांना भरण्यासाठी पदमान्यता नाही. म्हणून पहिल्यांदा माननीय उपमुख्यमंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. sanjay shirsat साहेब आदरणीय मंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. पण अध्यक्ष महाराज, या संदर्भात स्पेसिफिक उत्तर असं पाहिजे की नगर विकास विभागाला अधिसंख्य पद निर्माण करून ही पद भरण्याचा जी आर हा विशेष बाब म्हणून काढला नाही तर ही कापूस कोंड्याची गोष्ट आहे, कधी संपणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा ये प्रश्न वैसे ही कायम रहेगा. आणि म्हणून आता दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर पद राज्य सरकारची रिक्त आहे, याच्यातले वर्ग तीन वर्ग चार हे पद काढा दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर मध्ये आणि ताबडतोब जी आर काढा की नगर विकास विभागाच्या आकृतीबंधामध्ये अधिसंख्य पद करणार, तर हा प्रश्न सुटेल. नाही तर एकोणीसशे शहाऐंशीच्या घराचा प्रश्न सन्माननीय अध्यक्षांना धर्मचक्र प्रवर्तनाच्या खालती बसून पुन्हा शहाऐंशी नंतर दोन हजार पंचवीस ला काढावा लागतो.
ठीक आहे.
माझी विनंती आहे की अधिसंख्य पदे नगर विकास विभागात आपण निर्माण करणार का?
सूरज चांद पर्यंत थांबायला लागणार नाही, माझी खात्री आहे. मुख्यमंत्र्यांनी सांग मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे वर खालचा विचार केला तर वेगळा विचार होऊ शकेल.
महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
चला राम मन थांबा जरा मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय sudhir mungantiwar साहेबांनी जो काही प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे, एक आपल्या सहित आपला तर अधिकारच आहे, पण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा याच्यातून मार्ग निघावा अशा प्रकारची एक चांगली भूमिका आहे. त्यांनी एक नगरविकास खात्याला किती तुम्ही पद मंजूर करून देणार वगैरेचा या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांनाच मीट आपले अधिवेशन संपल्यानंतर बैठक बोलवायला सांगतो. त्याच्यामध्ये मी स्वतः सांगतो की बाबा दोन्ही सभागृहांनी सांगितलेले की हा, आणि तसं बघितलं तर एक माणुसकी म्हणून देखील ह्या प्रश्नामध्ये सगळ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे, आम्ही लक्ष घालण्याची गरज आहे. ती बैठक बोलवतो, मी पण त्याला हजर राहील. एकनाथराव शिंदे साहेबांना पण सांगेन किंवा कॅबिनेट संपल्या संपल्या ही बैठक आम्ही जोडून घेऊ. स्वतः शिरसाट साहेब पण असतील. त्याच्यामुळे नगरविकास, वित्त, त्याच्यानंतर आमचं सामाजिक न्याय आणि स्वतः मुख्यमंत्री या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन यांचा प्रश्न कसा निकाली काढला पाहिजे, मग मुनगंटीवार साहेब सांगतात त्या पद्धतीनं होईल किंवा आणखी कुठल्या पद्धतीनं होईल, तो काढला जाईल. त्याच्यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा तब तक वो सवाल नहीं रहेगा, इतकंच मी सांगतो. मुनगंटीवार साहेब, तुम्ही फारच भावनिक बोलता, परंतु तशी वेळ येऊन दिली जाणार नाही. मागं आलेली आहे पंचवीस वर्ष ही पहिली पंधरा वर्ष चाळीस वर्ष झाली, परंतु कदाचित आज त्या प्रश्नाला एक काहीतरी न्याय मिळेल अशा पद्धतीनं महायुतीचं सरकार काम करेल.
चला, सकारात्मक उत्तर आलेलं आहे, आता अजून नाही. प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, एक
प्रश्न
छापल्याप्रमाणे.
मिनिट, एक.
क्रमांक चार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.